कोल्हापुरात लेसरमुळे तरुणाच्या डोळ्यात रक्तस्राव, ड्युटीवरील पोलीस हवालदाराचा उजवा डोळा लाल होऊन सुजलाय. कोल्हापुरात गणेशोत्सव आगमन मिरवणुकीलाच HD lights आणि डीजेच्या दणदणाटाने कान डोकं बधीर होण्याची वेळ आली आहे. उचगावमध्ये गणेश मंडळाच्या एका मिरवणुकीत लेसर किरणांचा प्रखर विद्युत झोत वापरण्यात आला होता आणि या विद्युत झोताची किरणे थेट डोळ्यावर पडल्याने तरुणाचा डोळा लाल झाल्याची घटना घडली. डोळ्यातील पाणी वाहू लागल्यानंतर संबंधित तरुणाला शास्त्रीनगरमधील एका खासगी रुग्णालयात आणले असता त्याच्या बुबुळाला या किरणांमुळे इजा होऊन आत रक्तस्राव झाल्याचं निदान डॉक्टरांनी केलं आहे. टेंबलाईवाडीत बंदोबस्ताला असणारे हवालदार युवराज पाटील यांच्याही डोळ्याला लेसरमुळे त्रास जाणवू लागला होता. त्यांचा उजवा डोळा लाल होऊन सूज आल्याने त्यांनाही उपचारासाठी नेण्यात आले. दरम्यान कोल्हापुरात राजारामपुरीमध्ये लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत धुमधडाक्यात करण्यात आले. कोल्हापूर हे असं शहर ज्या शहरात आगमन मिरवणूक आणि विसर्जन मिरवणूक देखील मोठ्या उत्साहात काढली जाते. राजारामपुरी परिसरातील 54हून अधिक गणेश मंडळं या आगमन मिरवणुकीत सहभागी होतात. ही आगमन मिरवणूक पाहण्यासाठी कोल्हापूरकर मोठी गर्दी करतात. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.